एसव्हीसीएस हायस्कुल एमआयडीसी सोलापूर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रारंभी प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक SK Mhamane यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि अभिवादन करण्यात आलं. प्रशालेचे उपमुख्याध्यापक धनंजय नकाते, पर्यवेक्षक संतोष तारके आणि शिक्षण संकुलातील शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होता. शिवजन्मोत्सवानिमित्त प्रशालेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्कृती काळे हिनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तर याप्रसंगी पोवाडा सादर करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंगावर आधारित इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांनी रोहिडेश्वरी विजयी गाथा ही नाटिका सादर केली. राजमाता जिजाऊंची भूमिका अबोली क्षीरसागर तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका वेदांत हुमनाबादकर यानं साकारली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा विद्यार्थिनींनी नृत्यातून सादर केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राची पवार हिनं तर आभार संस्कृती काळे हिने मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.
कष्ट करणाऱ्या लोकांचे व गोरगरीब रयतेच्या भल्यासाठी सर्वांना समान न्याय द्या. जो कोणी हाती शस्त्र घेईल त्यांना क्षत्रियच माना राजे, त्यांना क्षत्रियच माना राजे.
आऊसाहेब, आपण आमचेच नव्हे तर या गोरगरीब रयतेचे आऊसाहेब आहात. आपले स्वप्न आपण साकार करू. रयत आमचं दैवत आहे.
शुभा, तुमच्या नावातच एक अविनाशी विचार आहे.